खेळण्याच्या मैदानातून का जाता अशी कुरापत काढून ती पालखी उलटवली. बंकिमचंद्र खाली पडले, त्यांना बेदम मारहाण झाली. त्यांनी मारहाण करणाऱ्या कर्नल डफरीनवर पुढे केस टाकलेली आहे आणि त्यात बऱ्याच गोष्टी घडल्या. तेव्हा त्या सगळ्या रोषापासून वाचण्याकरता ते आपल्या एका सुहृदा परिचिताच्याकडे गेलेले होते आणि तिकडे त्यांनी मा दुर्गेची मूर्ती पाहिली आणि त्यांच्या मनामधला हा जो सगळा राग, त्रागा, त्रास आहे तो त्रास बाहेर पडला आणि त्या एका अद्भुत क्षणी मा सरस्वती त्यांच्यावर प्रसन्न झाली आणि ती त्यांच्या करवी लिहिती झाली Vande Mataram. म्हणजेच त्यांनी जन्मभूती भूमी भूमीला एका मातेचं, दुर्गेचं स्वरूप दिलं. असं हे पाच कडव्यांचं असलेलं गीत त्यांनी लिहिलं, ज्याच्यामध्ये मा दुर्गेचं म्हणजेच आपल्या जन्मभूमीचं एक वर्णन केलेलं आहे.